राजे महाराज यांनी हा गड जिंकला आदिलशहाकडून हातातनं आणि त्यावेळेस समोर इथलाच दगड त्यांनी बाहेर काढला सगळा. त्या तळ्यातला, खालच्या तळ्यातला, मागच्या तळ्या होते दगड काढून त्याने मंदिर बांधलं. तिथं तीन तळे आहेत.
बोलो स्वामी समर्थ महाराज की.
तिथं तीन तळ आहेत. एक पाणी प्यायचं तळ हे खंबाळ, खालचं सोनाळ. तिथं फक्त जनावर आणि कपडे धुण्याकरता, खालचं तळ्यात स्नाना करताय. ती तीन तळे आहेत मोठी. नाही, पावसात पाणी आहे बाबा. हे पुढे कोरडं होतं ना, पावसात पाणी आहे.
जय जय रघुवीर समर्थ.
मुंबई ते सातारा सज्जनगडावर आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. हो, आमच्या मित्रांनी हे मोठं आयोजन केलं आहे की आपण महाराष्ट्रात एक सज्जनगडावर जायचं आणि महाराजांचं दर्शन घेऊया. दर्शन घेण्यासाठी उंच डोंगरावर जावं लागेल. अहो, चलताना आम्हाला माहीत पडलेलं आहे, देवांचं दर्शन झालं. मारुती देवांचं कितीतरी अवतार आहे हे आम्हाला पहिल्यांदा कळालं. फक्त मारुती देव आहे एवढंच मला माहिती आहे, पण देवांचे अवतार या सज्जनगडावर दिसतात. असा करून आम्ही आपला हळूहळू प्रवास सुरू केलेला आहे. परत चढताना हळूहळू चला, म्हणजे तुम्हाला बरं वाटणार, थकवा जाणवणार नाही. पण तुम्ही येताना फास्ट चालू नका. येताना इकडले जे दगडं आहे ना, काय काय दगडं ते पिसळणसारखे आहेत, तुम्ही पडू बी शकतात. त्यासाठी एक चालताना आपण चांगल्या पद्धतीने हळूहळू चाला आणि देवाचं दर्शन करत करत हळूहळू प्रत्येक देवाचं दर्शन तुम्हाला भेटणार. या डोंगरावर चढताना प्रत्येक ठिकाणी असे असे छोटे छोटे देवांचे अवतारांचे फोटो ठेवलेले आणि चलता चलता दर्शना करता करता एक सुंदर दृश्य बघा. डोंगरावरतून बघताना तुम्हाला कसं वाटणार हे बघा. डोंगरावर चढताना त्याचा अनुभव तुम्हाला होणार. थकवा जरूर येणार पण जाणवणार नाही, कारण त्यात एक प्रकारचं आनंद असतं. त्या आनंदामुळं आपल्याला थकवा जाणवणार नाही. आणि त्यात आपल्या मित्रांची साथ असेल तर काय हो, माणूस तर जय बजरंग बली आहे, कुठेही जाऊ शकतो. माणसात आपल्या मित्रामुळं ताकद भेटते आणि त्या मित्रांच्या मुळं आपल्याला ताकद भेटता भेटता आपण हे मोठं डोंगर बी पार करू शकतो.
हे माणसात शक्ती आहे, हे लक्षात घ्या. काही लोक म्हणतात, नाही हो मला जमणार नाही वरती चढताना, कारण ते पहिल्याच चढण्याच्या टायमाला ते हरून जातात ना, आणि त्यामुळं त्यांना ती शक्ती भेटत नाही. बरं, आम्ही लोक वयस्कर असलं तरी काय झालं, आम्ही हळूहळू चालणार म्हणजे चालणार. आम्ही एवढा मोठा प्रवास कशासाठी केलेला आहे? काहीतरी भेटण्यासाठी ना. हा मग काय, आम्ही जाणार जरूर, दर्शन बी घेणार, भले आम्हाला एक तास लागला तरी चालेल, पर हळूहळू करून चालायचं. आणि चालल्यानंतर तुम्हाला काय जाणवणार नाही थकवा. आपण इथं छोटे छोटे व्यावसायिक लोक आहेत, त्यांच्याकडे गोळा भेटतो, छोटे छोटे व्यवसाय आहे. आणि चालता चालता थकवा का नाही जाणवत, कारण आसपासला चांगलं दृश्य आहे ना, ते बघत राहा. आणि ही फलकसुद्धा वाचा, त्या फलकवरती तुम्हाला नवीन नवीन प्रकारचे सूचना मिळतील. आणि बघा, आमचं वय मोठं झालं तरीसुद्धा आम्ही हळूहळू करून पाऊल चढलो, दर्शनाला बी आलो. एवढं मोठं डोंगर चढताना आम्हाला थकवा जाणवला, पर ते काय नाही फरक पडणार, आनंद आहे ना हो. बघा, छोटे मोठे व्यावसायिक दारांचा धंदासुद्धा चांगला चाललेला आहे. जिथं देव तिथं व्यवसाय. आणि एक छोटंसं तलाव दिसतंय, ह्याच्याबद्दल तुम्हाला एक मोठे महाराज आमचे ते तुम्हाला माहिती देतील. आणि इथं छोट्या मोठ्या दुकानंसुद्धा आहे आणि या छोट्या मोठ्या दुकानात लोकांचा व्यवसाय चालू आहे आणि व्यवसायामुळे लोकांचं पोट भरत आहे. त्यासाठी लोक चांगल्या प्रकारे आपला इथं व्यवसाय करतात, आपल्या घरांसाठी पोट भर जगतात. मातीचे भांडं बघा, पुस्तकं बघा, असे भरपूर प्रकारचे तुम्हाला इथं सामान भेटतील. देवदर्शनाला येताना पाणी किंवा चाय, छोटे मोठे रेस्टॉरंट वरती तुम्हाला डोंगरावर भेटणार. चिंता करायची गोष्ट नाही, तुम्ही डोंगर चढा फक्त, तुम्हाला सर्व काय भेटेल. इथं छोट्या छोट्या लहान पोरांसाठी खेळणी आणि इथे एक खूप मोठं लोकांचं एक ट्रस्ट आहे, तिथं लोक येऊन देणगी देतात आणि दर्शनाला बी जातात. देणगी दिली तर काय, ते थोडी खिशात ठेवतात. ते लोक येतात ना, प्रवासी लोक, त्यांच्या खाण्याचं राहण्याचं व्यवस्थापना त्याच पैशानी करतात.
राजे महाराज यांनी हा गड जिंकला आदिलशहाकडून हातातनं, आणि त्यावेळेस समर्थांना इथं अंतन ठेवलं. तुम्हाला म्हणजे तुम्ही कुठं राहणार आहात? सामानकडला राहणार का इथं राहणार आहात? मग त्यांनी हा गड निवडला. मग समर्थ इथं राहायला आले. शेवटची 6 वर्ष ते इथं होते. त्यांना अग्नी दिल्यानंतर तिची समाधी आहे, ती वाळूवर समाधी आहे, कुणी समाधी बांधलेली नाही आहे.
त्यानंतर संभाजी राजांनी 2 महिन्यामध्ये ते मंदिर बांधून पूर्ण केलेलं आहे. इथलाच दगड त्यांनी बाहेर काढला सगळा, त्या तळ्यातला, खालच्या तळ्यातला, मागच्या तळा होते दगड काढून त्याने ते मंदिर बांधून पूर्ण केलं आहे. त्यावर हे तळ आहे सगळं.
आपल्या तळ्याचं नाव सांगा ना.
बोला स्वामी समर्थ महाराज की
खंबाळ. जय.
आपल्या तळ्याचं नाव सांगा ना.
पता घ्या तुम्हाला, पता कोण घेणार आहे का इकडं तलातमध्ये?
गुरुजी, आपल्या तळ्याचं नाव सांगा.
खंबाळ तळ.
खंबाळे
आणि
इथं 3 तळे आहेत.
बोलो स्वामी समर्थ महाराज की.
इथं 3 तळे आहेत. एक पाणी प्यायचं तळ हे खंबाळ, खालचं सोनाळ. तिथं फक्त जनावर आणि कपडे धुण्याकरता, खालचं तळ्याचं स्नाना करताय. ती 3 तळे आहेत मोठी आणि सगळं पूर्ण बांधलेले आहे, दगडी बांधले सगळी.
पाणी कधी संपत नाही.
नाही, पावसात पाणी आहे बाबा, हे पूर्ण कोरडं होतं ना,
स्वामी समर्थ.
पावसात पाणी आहे.
जय जय रघुवीर समर्थ.
रघुवीर समर्थ.
विलास साहेब काय बोलतात आता माहिती आहे काय?
चला, आमचं जेवण झालं, पुढचा कार्यक्रम करूया. जेवल्यानंतर सगळं देवांचं आम्ही दर्शन करून घेतलं. दर्शन घेतल्यानंतर आम्हाला चांगली पंगत भेटली खाण्यासाठी. आमचे महाराज एकदम ओळखीचे झाले आहे आणि इथं अन्नदान पूर्णपणे लोक करत राहतात. महाराज आमचे ओळखीचे झाल्यामुळं ते म्हणाले, तुम्हाला एक पंगत देत आहे, तिथं जाऊन बसा. जेवणाची वेळ झालेली. जेवण झाल्यानंतर आम्ही निघालो आपल्या पुढच्या कार्यक्रमासाठी. इथे भरपूर काय प्रकारचे देवस्थान आहे ना, त्या देवांचं दर्शन करणं गरजेचं होतं. एवढं लांब आल्यानंतर काही वर्षाचे जुने मित्र भेटले म्हणून त्यात थोडंफार त्यांची गप्पा गोष्टी झाल्या आणि निघता निघता आम्ही दर्शनाला गेलो. तिथं समाधी होती देवांची आणि ती समाधीला दर्शन घेतल्यानंतर तिथं आतमध्ये जाण्यात फोटो नाही काढू शकत, कारण तिथं दंड आहे. मग बाहेरून आम्ही आपले फोटो काढले आणि आतमध्ये जाऊन समाधीचं दर्शन केलं. ह्या आतमध्ये समाधी आहे. आमचे मित्र मंडळ, आमचे पिकनिकचे सर्व मित्रमंडळ, बस एकच काम, चांगल्या प्रकारे आपलं शूट करायचं फोटो, आणि फोटो शूट झाल्यानंतर आपली एक आठवण बनवून ठेवण्याची आमच्या लोकांची एक चांगली मस्तपैकी सवय आहे. चला, आमचा कार्यक्रम इथे संपला नाहीये, ह्याच्यानंतर बी आमचे मोठे मोठे कार्यक्रम आहे. अहो, खूप फिरायला आहे. साताऱ्याला निघालोय ना आम्ही, तर पहिलं दर्शन इथंच झालं. इथं दर्शन झाल्यानंतर आम्ही जुन्या जुन्या देवळांचे, मंदिराचे फोटो बघितले. वा रे वा, क्या बात आहे. असं दर्शन, सुंदर दर्शन आम्ही पहिलं कुठंच नाही पाहिलं.
काय करणार हो, मुंबईची सवय लागली. रात आणि दिवस मेहनत करायची, नंतर वेळ भेटत नाही ना. काही दिवसांनी असं आम्हाला एक मित्रांची पंगत आली, चला आपण एक देवदर्शनासाठी जाऊया, आपली सहल. आणि या सहलीचा आम्ही चांगला फायदा घेतला. मित्रांनो, तुम्हाला अशी कुठल्या प्रकारची सहल भेटली तर सोडू नका. आणि ही सहल खूप महत्त्वाची आहे. आपला मानसिक त्रास, इतर दुःख सगळं मिटू शकतो. फक्त आपल्या आयुष्यात एक चांगलं मार्गदर्शक हवा, तो देव.